चोरीस गेलेली मालमत्ता तातडीने हस्तगत करून दहीवडी पोलीस ठाण्याने मे महिन्यात संपूर्ण सातारा जिल्ह्यात सर्वोत्तम कामगिरी करणारे पोलीस ठाणे म्हणून आपले स्थान निश्चित केले या उल्लेखनीय कामगिरीबद्दल जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार दोशी व अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर यांच्या हस्ते दहिवडी पोलीस ठाण्याला सर्वोत्कृष्ट चोरीस गेलेली मालमत्ता हस्तगत पुरस्कार प्रदान करण्यात आला पुरस्कार वितरण प्रसंगी सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांची उपस्थिती होती सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी याआधीच दहिवडी पोलीस ठाण्यात आपल्या उत्कृष्ट कामगिरीची छाप पाडली होती त्यांच्या पावलावर पाऊल ठेवत दराडे यांनी ही पोलीस ठाण्याची प्रतिमा अधिक उजळवली आहे या सलग यशामुळे दहीवडी पोलीस ठाण्याच्या कार्यशैलीबाबत जनतेमध्ये विश्वास वाढत असून दराडे यांचीही एक जबाबदार तत्परव कार्यक्षम अधिकारी म्हणून चांगली प्रतिमा तयार झाली आहे जिल्ह्यातील इतर पोलीस ठाण्यांसाठीही हे एक प्रेरणादायी उदाहरण ठरले आहे अशाच नवनवीन अपडेट्ससाठी आमच्या खबर गावाकडच्या या चॅनेलला सबस्क्राईब करा आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा धन्यवाद